नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी आपली चळवळ चालू आहे, हा जो आपण संवाद सांगतोय, ह्या संवादात, ह्या चळवळीत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात फक्त दोन स्प्रेमध्ये मण्याची लांबी किमान बत्तीस ते जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस एम एमपर्यंत लांब आणि जाडी सोळा ते वीस एम एमपर्यंत जाडी आपल्याला कशी मिळवायची आणि तोही खर्च कमी कसा व्हायला पाहिजे पी जी आरचा, टॉनिकचा, ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. शंभर टक्के ह्या विषयात बोलत असताना आपल्याला अनेक विषयाशी संलग्न बोलावं लागणार आहे, त्यामुळं संवाद आपला नक्की मोठा होणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित ऐका. दुसरी गोष्ट, हे सगळे मुद्दे लिहून काढा. आपण जे बोलतो ना ते फक्त ऐकलं आणि सोडून दिलं असं नका करू. वही पेन घ्या, मोबाईल पुढे ठेवा, मी बोलतोय ते ऐका. फोन करण्याची सुद्धा तुम्हाला आवश्यकता भासणार नाही आहे. त्यामुळं वही पेन घेऊन हे सगळे मुद्दे लिहून काढा. बागायतदार बंधूंनो, आपलं फ्लॉवरिंग चालू होतं. त्याच्या अगोदर एक विनंती अशी करेन नक्की की ज्या ज्या बागायतदारांचे आपले मनी लांब करायचे आहेत अशा बागायतदारांसाठी हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा, सबस्क्राईब करा. फक्त व्हिडिओ बघू नका, तिथं सबस्क्राईबचं बटन आहे, ते बटन दाबा, म्हणजे इथनं पुढचे जे व्हिडिओ येतात ते आपल्याला ऐकायला मिळतात, आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येतं. संवाद आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि कमेंट जरूर करा, संवाद कसा वाटतोय, अजून आपल्याला काय सुधारणा करता येईल. पण बाग आपली कमी खर्चातली आणि दर्जेदार आली पाहिजे ह्यासाठी. बघा, नीट समजून घ्या. फ्लॉवरिंग आपलं चालू होतंय बत्तीस तेहतीस चौतीस दिवसांच्या दरम्यान, plus minus one two days. बागेत कुठंतरी एक बंच आपल्याला जरी फ्लॉवरिंगचा दिसला तर ती बाग आपली फाईव्ह पर्सेंट फ्लॉवरिंगला आली असं समजायचं. बागेत, अखंड बागेत आपल्याला एक बंच फ्लॉवरिंगचा कुठंतरी एखादी पाकळी दिसली तर फाईव्ह पर्सेंट आपलं फ्लॉवरिंगला आला असं ओळखायचं, कारण तिथं सगळ्या मण्यांचं फ्लॉवरिंग आतल्यात चालू होत असतं. अशा वेळी म्हणजे चौतीस दिवसाच्या दरम्यान जर ही स्टेज येत असेल तर चौतीसाव्या दिवशी आपल्याला कोणत्याही औषधातून जरी मॅजिक स्प्रे आपण घेत असलो, जिब्रेलिक ॲसिडची वेलीतील कॉपर कमी करत असलं तरीसुद्धा मॅजिक स्प्रेमधून सुद्धा किंवा जे तुम्ही आपला शेड्यूलप्रमाणे आलेला जो स्प्रे आहे त्या स्प्रेमधून दहा P P M G A द्यायचा आहे. मनी लांबी आणि नॅचरल गळ या दोन्ही गोष्टीवर आपल्याला काम करत जायचं आहे. बघा, फाईव्ह पर्सेंटला आपण पहिला स्प्रे दहा पी पी एमचा दिला, एक दिवस गॅप टाका. त्या दिवशी जे आपलं औषध आले ते मारून घ्या. संध्याकाळी ट्रायकोसोडो आपण मारतोय. गळकूज ह्या काळातच होत होत असते आणि ह्या काळातच आपल्याला नॅचरल थिनिंग आणि मनी लांबीसाठी सुद्धा आपल्याला उरीची लांबी लांबवण्यासाठी सुद्धा काम करायचं असतं. जिब्रेलिन लेवल वाढली तरीसुद्धा एखाद्या वेळी गळकूज होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे खूप काळजीपूर्वक ह्या अवस्थेतून जायचं. पाणी द्यायचं नाही, पाणी नियोजन अत्यंत मापात, मुळी वापशात राहील असं बघा. त्यातूनही पाऊस आला तर जखमा करणे वगैरे ह्या गळकूज ह्या व्हिडिओमध्ये मी बोललोय, ते काम सायमल्टेनियस चालू ठेवा. दरम्यानच्या काळात ज्या मनी लांबीसाठी ज्या ज्या फवारण्या आहेत त्या त्या फवारण्या गळकुजीसाठी नॅचरल गळीसाठीच्या सुद्धा आपण बोलतोय. चौतीसाव्या दिवशी आपण बागेला दहा पी पी एमची फवारणी केली, बत्तीसला आपण कुठला तरी स्प्रे दिला आणि छत्तीसला पुन्हा आपण पंधरा पी पी एम जीचा स्प्रे द्यायचा आहे. ह्याच्यात मात्र यश चिलेटेड झिंक, यश अशासाठी म्हणतोय की चिलेटेड झिंकचा सुद्धा आपण दर्जा चांगला दिला आहे. आपले सगळे उत्पादनं तुम्ही वापरताय, आपण दर्जाच्या बाबतीत अजिबात हायगे केलेलं नाही आहे. यश चिलेटेड झिंक शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम पंधरा पी पी एम जी ए कोणत्याही औषधात घालायचा आणि फवारणीला द्यायचा. त्याचवेळी मात्र जमिनीतून आपल्याला एकरी बोरान एक किलो, पाच kilo zinc sulphate, magnesium sulphate पाच किलो आणि फॉस्फरिक ॲसिड दोन ते तीन लिटर ड्रीपमधून द्यायचा आहे. फॉस्फरिक ॲसिडचा दर्जा चांगला असावा, नसेल तर झिरो बावन्न चौतीस ड्रीपमधून द्या. झिंक आणि झिरो बावन्न चौतीस एकत्र नका देऊ, वेगवेगळं द्या. त्यानंतर सदतीसला गॅप टाका, अडतीसला पुन्हा दहा पी पी एम जी ए आणि I A A indole acetic acid चांगल्या दर्जाचं घ्या आणि दहा P P M G A indole acetic acid जे आपलं औषध आहे त्या औषधातच मिसळा आणि नॅचरल जेवढं आपण नेहमी औषध फवारतो तेवढ्या औषधाची फवारणी करा. त्यानंतर एकोणचाळीसला पुन्हा आपण गॅप टाकतोय आणि चाळीसला पुन्हा दहा P P M G A plus शंभर लिटर पाण्यासाठी इथं पंचवीस M L twenty five M L आपण वाय पॉवर देतोय. कोणत्याही औषधात घालून दिलं तरी चालेल. पुन्हा एक्केचाळीसला पुन्हा गॅप टाकतोय आणि बेचाळीसला पुन्हा आपण इंडॉल ॲसिटिक ॲसिड आपण दोन वेळा म्हणजे शंभर लिटर पाण्यासाठी दहा पी पी म्हणजे एक ग्रॅम आणि यश चिलेटेड झिंक शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅमची आपण फवारणी देतोय. हे आपल्या झाल्या एकूण फवारण्या चार, म्हणजे चौतीस, छत्तीस, अडतीस आणि चाळीस. गरज असेल तर बेचाळीसाव्या दिवसाची सुद्धा फवारणी आपण पंधरा पी पी एम जी एची करायची गरज असेल तर.
आता मुद्दा समजून घ्या, जर पावसाळी वातावरण असेल, गळकूज जास्त होते, पण आपल्याला मण्याची लांबी लांबवायची, नॅचरल थिनिंग करायचंच आहे, तर हे एक दिवसात जे स्प्रे देतोय ना ते दोन दिवसात स्प्रे द्यायचे, पण स्प्रे द्यायलाच लागतील, स्टेज पुढं जाऊन चालणार नाही आहेत. एक एक दिवसात जे स्प्रे दिले वातावरण चांगलं असताना, वातावरण खराब झालं दोन दिवसात स्प्रे घ्या. हे स्प्रे आपले बेचाळीस त्रेचाळीस दिवसापर्यंत सुद्धा चालू शकते. भले मग आपले काही वेळा सहा स्प्रे होतील, काही वेळा पाच होतील, काही वेळा चार होतील. ह्याच बेचाळीस दिवसांच्या दरम्यान मात्र पुन्हा आपल्याला जमिनीतून झिंक सल्फेट पाच किलो, बोरान एक किलो, मॅग्नेशियम पाच किलो आणि फॉस्फरस जमिनीतून द्यायचा आहे. ह्याच दरम्यानच्या काळात आपल्याला P S B phosphorus solubilising bacteria आपल्याला एकरी तीन लिटर ड्रीपमधून द्यायचे आहेत, कारण फॉस्फरस या काळात चांगला उचलला गेला पाहिजे. ही स्टेज अत्यंत महत्त्वाची आहे. हे काम झालं फ्लॉवरिंगमधलं. नेमकेपणानं काम करण्याचा प्रयत्न करा. दरम्यानच्या काळात पानांचा आकार, पडणारी सनलाईट, गळकुजीसाठीचं आपलं काम, असलेली वॉटर मॅनेजमेंट अत्यंत महत्त्वाची, ही सगळं व्यवस्थित करून द्यायचं आहे. गरज वाटली तर जमिनीवर आपल्याला गंधकसुद्धा एक वीस पंचवीस किलो ड्रीपमधून डस्टिंग करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, सल्फर जमिनीवर गेला, वापसा बी चांगला राहण्यासाठी त्याचा फायदा होईल आणि पोटॅशसुद्धा अनावश्यक नायट्रोजन उचललेला असेल तर तो सुद्धा रिलीज होण्यासाठी फायदा होईल. अजून एक गोष्ट इथं मध्येच सांगतो, जर या काळात आपल्याला खूप जास्त होते वाटलं, पानदेठ परीक्षणानुसार आपल्याला जो अहवाल आलेला आहे त्यातून पोटॅशियम मॉलिब्डम जमिनीतून एकरी दोनशे ग्रॅम आणि स्प्रेला एकरी शंभर ग्रॅम दिलं तरीसुद्धा त्याचा फायदा होईल. मनी लांबीसाठी किंवा मनी लांबीसाठी याचा काहीही तोटा होणार नाही आहे. लक्षात आलं? पुन्हा.